टूनकी–वसाडी पुलाच्या निकृष्ट दर्जाच्या बांधकामाविरोधात तक्रार, पंधरा दिवसात कारवाई न झाल्यास आत्मदहनाची चेतावणी. बुलढाणा जिल्ह्यातील टूनकी ते वसाडी रोडवरील नव्या पुलाच्या निकृष्ट दर्जाच्या बांधकामाविरोधात स्थानिक नागरिकांत तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. या पुलाचे काम सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत सुरू असून हे बांधकाम शेतकरी, विद्यार्थी, व्यापारी तसेच रुग्णवाहिका व सर्वसामान्य जनतेसाठी अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. परंतु कामाच्या सुरुवातीपासूनच निकृष्ट दर्जाचे साहित्य वापरले जात असल्याचे निदर्शनास आले आहे. पुलाच्या भिंती वाकलेल्या अवस्थेत असून भविष्यात मोठा अपघात होण्याची शक्यता स्थानिकांनी व्यक्त केली आहे. पावसाळ्यात पाण्याचा जोर वाढल्यास पूल कोसळण्याचा गंभीर धोका असल्याचीही भीती आहे. या पार्श्वभूमीवर शेख सईद यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे लेखी तक्रार दाखल केली आहे. त्यांनी आपल्या तक्रारीत पुढील मागण्या केल्या आहेत. एक, पुलाच्या कामाची तात्काळ गुणवत्ता तपासणी व्हावी. दोन, स्वतंत्र गुणवत्ता नियंत्रण समितीकडून तपासणी अहवाल प्रसिद्ध करावा. तीन, दोषी कंत्राटदारावर कारवाई करून त्याला काळ्या यादीत टाकावे. चार, कामावर नियमित देखरेख ठेवून जनतेच्या सुरक्षेची हमी द्यावी. शेख सईद यांनी स्पष्ट केले आहे की पंधरा दिवसात समाधानकारक अहवाल न मिळाल्यास ते व त्यांचे कार्यकर्ते पुलावर आत्मदहन करतील. या संदर्भात कोणतीही अनुचित घटना घडल्यास त्याची पूर्ण जबाबदारी प्रशासनावर राहील, असा इशाराही त्यांनी दिला आहे. या तक्रारीमुळे परिसरात मोठी खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये प्रशासनाविषयी अविश्वासाची भावना पसरली आहे. आता प्रशासन या गंभीर प्रकरणात कोणती भूमिका घेते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
जय हिंद, जय महाराष्ट्र. मी अल्पसंख्याक महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष, नई दिल्ली. मला माहिती भेटली की जे पुलाचं काम सुरू आहे टूनकी आणि आलेवाडी रस्त्यावर, तर ते नदीवर जे एवढा मोठा पूल काम चालू आहे ते निष्कृष्ट दर्जानं चालू आहे आणि ते पुलाचे जे भीती आहे ते पूर्णचे पूर्ण पसरलेले आहे. तर माझा जे शासन आणि प्रशासनले मी सध्या ऑनलाईन तक्रार केलेली आहे पोर्टलद्वारे, परंतु हे पंधरा दिवसाच्या आत जर हे पुलाचं काम सरळ झालं नाही आणि जे दोषी ठेकेदार किंवा जे काही लोक त्याच्यात आढळून आले ते लोकांवर कारवाई नाही झाली तर मी आणि माझे कार्यकर्ता जे निवेदनमध्ये नमूद आहे की आम्ही आत्मदान तडी करू, त्याचप्रमाणे पंधरा दिवसाच्या आत जर हे काम नाही झालं तर आम्ही मी आणि माझे कार्यकर्ता निवेदनमध्ये जे नमूद आहे ते नमूदचे तक्रारीच्याच दिवशी आम्ही आत्मदान करू जर हे काम नाही झालं तर. जय हिंद, जय महाराष्ट्र.